नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. आदित्य लाकुळे. दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड वसमत फाटा येथे सडक सुरक्षा जीवन रक्षा रस्ता सुरक्षा अभियान 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 अंतर्गत पोलीस मदत केंद्राच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. यामध्ये नेत्र तपासणी, शुगर, बीपी व विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी आदित्य लाकुळे, पोलीस उपनिरीक्षक शंकर भोसले, अविनाश चव्हाण, नयूम शेख, सुभाष अलोने, संभाजी मोरे, सचिन खेडकर, सतीश श्रीवास्तव, गजानन डवरे, जहीर फारुकी, शैलेश शिरसे, अंकुश वडजे, संदीप चाटलेवार, अविनाश धुमाळ, ज्ञानेश्वर अवतिरक, अशोक मस्के, सायजी कदम, धनराज पुरी, महेश कात्रे, अनिल मुपडे, दीपक लिंगायत व अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरक्षा अभियान 2025 अनुषंगाने महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड येथे आरोग्य शिबिराचं, तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आयुर्वेद लाईफ केअर यांच्या सहयोगातून हे शिबिर आयोजित केलं आहे. महामार्ग नांदेड यांच्यातर्फे सर्व वाहनधारकांना, अर्धापूरवासीय, नांदेडवासियांना आम्ही एक विनंती करतो की सर्वांनी वाहतुकीचे नियम पालन करावे, आपला तसेच लोकांचा जीव वाचेल याची दक्षता बाळगावी असे मी आवाहन करतो. शिबिरामध्ये आपण ब्लड शुगर असू द्या, बीपी असू द्या, नेत्र तपासणी असू द्या, तसेच इतर तपासण्या आहेत, त्यांचं तपासणीचं आयोजन केलेलं आहे. प्रतिसाद एकदम उत्कृष्ट आहे. सर्व अंमलदार, अर्धापूर येथील रहिवासी, वाहन चालक, वाहन मालक यांनी सुद्धा या शिबिराचं लाभ घेतलेला आहे. की सर्वांना विनंती आहे की रस्त्याच्या अपघाताचं प्रमाण वरचेवर वाढत आहे, भरपूर लोकांचे जीव जात आहेत. तर महामार्ग पोलीस नांदेड यांच्यातर्फे आवाहन आहे, गाडी चालवताना प्रत्येकाने seat belt, triple seat, helmet, हेल्मेटचा जरूर वापर करावा. तसेच दारू पिऊन वाहन चालवू नये, वाहतुकीच्या वेगाचा पालन करण्यात यावे. तसेच इतर काही नियम आहेत त्यांचं, जसं की वॉक ऑन राईट साईड आहे, रस्त्याने चालताना नेहमी उजव्या बाजूने चालावे, वाहतुकीचे इतर नियम पुरेपूर पाळावेत अशी मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. पोलीस मदत केंद्राकडून आपल्या जसे की कॅम्पेन केले आपण, शाळा, कॉलेजेस असू द्या, ट्रान्सपोर्ट युनियन असू द्या, आठवडी बाजार असू द्या, इथे जाऊन आपण प्रबोधन कार्यक्रम, जनजागृती प्रोग्राम घेत असतो आणि सर्वांना वाहतुकीच्या नियमाचं पालन कसं करता येईल याबाबत एक आवाहन तसेच विनंती करत असतो.